गुंड निलेश घायवळ प्रकरणात एक मोठी अपडेट, अखेर पासपोर्ट रद्द, 10 गुन्हे दाखल, लंडनला पसार. निलेश घायवळ प्रकरणामध्ये सध्या एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला निलेश घायवळ याचा पासपोर्ट अखेर रद्द करण्यात आलेला आहे. ही सध्याची सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण घडामोड मानली जाते आहे. निलेश घायवळ याच्यावर आतापर्यंत विविध गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्या विरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून काही दिवसांपासून त्याचा पासपोर्ट रद्द करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू होते. अखेर या प्रयत्नांना यश आलेलं असून त्याचा पासपोर्ट रद्द करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार निलेश घायवळ भारतातून लंडनला पळून गेलेला आहे. त्याचा आता पासपोर्ट रद्द झाल्यामुळे त्याला पुन्हा महाराष्ट्रात आणि भारतात परत आणण्याच्या प्रक्रियेला वेग येण्याची शक्यता आहे. पोलीस त्याला कधी आणि कसे परत आणतात हे पाहणं पुढील काळात अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई सुरू राहणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.